घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. मराठी चित्रपट श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन ची टीम आपल्यासोबत.
नमस्कार, मी धनराज खंडाळे सात मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. गणपतीच्या मोसममध्ये एक मराठी चित्रपट येतोय, श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन. या चित्रपटाचे संगीतकार, गायक आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून याविषयी जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार सर, माझं नाव सुमेध मिर्जी. श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन हे आपल्या मूवीचं नाव आहे. त्याचं मी म्युझिक डिरेक्टर आहे. तर आम्ही एक नवीन टॉपिक हिट केला इथं, तरुणांसाठी जॉब स्कॅम रिलेटेड एक टॉपिक घेतलेला आहे. तर त्यात बरंच काय काय सस्पेन्स आणि हे चालू आहे थ्रिलर मूवीमध्ये. ते तुम्ही मूवी बघाल तेव्हाच तुम्हाला अनुभव घेता येईल. आणि या मूवीचं ट्रीटमेंट सिन्स आम्ही टार्गेट मराठीच्या करंट युथ ऑडियन्सकडे टार्गेट केलेलं आहे, म्हणून त्याच्या हिशोबाने मी त्याचं म्युझिक ट्रीटमेंट आणि गाणी जरा खूप वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहेत. अरेंजमेंट गाण्यांची, बॅकग्राऊंड स्कोअरची, सगळं खूप युनिक पद्धतीने आहे. सिन्स मी स्वतः एक गिटारिस्ट आहे, तर त्याचं अरेंजमेंट मी खूप असं रॉक पद्धतीने केलेलं आहे, पण not a typical rock जे आपण आत्तापर्यंत बघितलेलं आहे. मी जे जरा वेस्टर्न स्टाईल आहे ते मराठी पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तो खूप एक्सपेरिमेंट झाला आहे म्युझिकच्या बाबतीत. तर तुम्ही जे बघाल तुम्हाला ते नक्कीच आवडेल. खूप तगडा आणि पॉवरफुल म्युझिक आहे मूवीतलं.
प्रेक्षकांसाठी काही थोडंसं प्रेझेंट.
प्रेक्षकांना मी हेच म्हणेन, आपल्या आपण माझी टीम ही सगळे यंगस्टर्स आहेत, आम्ही खूप सगळे मिळून खूप मेहनत घेतली आहे काहीतरी एक नवीन आणण्यासाठी. तर आम्हाला प्रतिसाद द्या छान आणि सगळ्यांनी थिएटरला जा आणि मूवीचा एक वेगळा अनुभव घ्या आणि तुम्ही नक्कीच एन्जॉय कराल.
तुमचा कितवा चित्रपट आहे संगीत?
माझा ॲज अ म्युझिक डायरेक्टर हा चौथा मूवी आहे. येस.
काय अनुभव आहे?
मराठी इंडस्ट्री याच्या आधी मी दोन हिंदी मो मूवीज केल्या आहेत आणि दोन मराठी केल्या आहेत आणि शॉर्ट फिल्म्स तर खूपच केल्या आहेत आणि टी व्ही ॲड्सवर तर चालूच असतात, अजूनही चालू आहेत. तर आता हे स्क्रीनला लागणारा माझा मराठी दुसरा मूवी आहे. तर दोन वर्षांपूर्वी झटका म्हणून एक मूवी लागला होता. तर एक्सपिरियन्स खूप छान आहे. मराठी ऑडियन्सना आवडत आहे माझ्या म्युझिक स्टाईल आणि मी जे माझ्या स्पॉटीफायवरती, सोशल मीडिया स्ट्रीम्सवरती जे पोस्ट करतो आहे त्याला खूप छान रिस्पॉन्स आहे. ते लोकांपर्यंत पोहोचवायचा आम्ही प्रयत्न करतो. एकदा पोहोचलं की तुम्हाला नक्की आवडेल, आम्हाला माहिती आहे. सो नक्की ऐका म्युझिक यामुळे.
तुम्ही महाराष्ट्रीयन?
हो, मी मी पुणेरीच आहे. मी सदाशिव पेठेत राहतो. <laughs>
प्रोजेक्टला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आपण हा चित्रपट आपला कितवा आहे दिग्दर्शन आणि?
माझा हा दुसरा चित्रपट आहे दिग्दर्शक म्हणून आणि मी या चित्रपटाचं छायांकन आणि संकलन पण केलं आहे आणि मी सहलेखक आहे या चित्रपटाचा.
तर अजून या चित्रपटाबद्दल सांगायचं झालं, चित्रपटाचं नाव श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन अस यासाठी आहे की या चित्रपटाचा जो मुख्य पात्र आहे तो अमराठी आहे, मात्र तो त्याच्या दृष्टिकोनातून मराठी समाजाकडे बघतो आहे आणि त्यातून त्याला या समाजात काय त्रुटी आहेत हे दिसून येतात. विशेष करून मराठी माणूस जो आहे त्याच्या तो उद्योजकांना, त्याच्याच समाजातल्या उद्योजकांना हवा तसा पाठिंबा देत नाही. अजूनही कुठेतरी तो जुन्या वळणात अडकलेला आहे की आपल्याला जॉबच हे सर्वात सिक्युअर माध्यम आहे, सर्वात सुरक्षित माध्यम आहे चित्र आपले पैसे कमवण्याचं, आणि त्या गोष्टीला कुठेतरी आवाहन करणं आव्हान सॉरी आव्हान करण्याचं काम जे आहे ते हे चित्रपट करत आहे की कुठेतरी आता शार्क टँक तुम्ही म्हणाल, दोन दीड दोन वर्षांपूर्वी शार्क टँक हा शो सुरू झाला, त्यानंतर एक उद्योजकांची लाट सुरू झाली आहे. त्यानंतर आपले सरकारचे पण काही स्कीम्स आहेत, स्टार्टअप इंडिया असो, M S M E schemes असो, त्यातून भांडवल मिळणं सोपं झालं आहे, जे पूर्वीच्या पिढीला मिळणं तेवढं सोपं नव्हतं. तर आज उद्योजक होण्याची जी एकंदरीत परिस्थिती आहे ती फार अनुरूप आहे, पूर्वीसारखी अनुकूल परिस्थिती आहे, पूर्वीसारखी नाही राहिली आहे. पूर्वी भांडवल मिळवणं खूप कठीण होतं, पण आज भांडवल मिळवणं सोपं झालं आहे. फक्त एक गोष्ट असते की समाजाने, आपल्या समाजाने पाठिंबा दिला पाहिजे, तर त्या विषयावर हे चित्रपट बोलतंय. दुसरी गोष्ट, या चित्रपटाचा जो विलन आहे तो विलन एक जॉब स्कॅमस्टर आहे आणि त्याच्या माग घोटाळेबाज आहे, नोकरी घोटाळेबाज आहे. आणि त्याच्या मागचं एक फार मोठं कारण हे आहे की तो कुठेतरी या मुद्द्याला मुद्द्यावर लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतोय की आपण जे धारणा घेऊन बसलोय की नोकरी हा एक सर्वात सुरक्षित माध्यम आहे पैसे कमवण्याचा, एक जॉब सिक्युरिटी जी आपण म्हणतो, ते तसं नाही आहे. तुम्ही त्याच्या आहारी गेले तर तुम्ही फसू पण शकता आणि तुमचं खूप मोठं आर्थिक नुकसान पण होऊ शकतं. तर त्यासाठी आम्ही त्या प्रकारचं हे केलं आहे. आणि या चित्रपटाची जमेची बाजू म्हणजे याचं सादरीकरण, याचं चित्रीकरण, याची पार्श्वसंगीत आणि सगळं नवीन कलाकार आणि खूप चांगली कथा. तर मी तुम्हा सर्वांना आवाहन करीन की गणेशोत्सवात मराठी चित्रपट बघायलाच पाहिजे. मराठी माणसाचा हक्काचा सण आहे. तुम्ही सात सप्टेंबरला नक्की चित्रपटगृहात या. मी शब्द देतो तुम्हाला, तुम्हाला हा चित्रपट आवडेल. धन्यवाद.
या चित्रपटातील सहनायक वैभव रंधवे आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या भूमिकेविषयी जाणून घेत आहोत.
हॅलो, नमस्कार. मी वैभव रंधवे. स मी या चित्रपटात समीर रंधवे या म्हणजे समीर या कॅरेक्टरची भूमिका करतोय. जे जे कॅरेक्टर एका रुरल भागातनं येतं, काही दिवस काही वर्ष ते तिथे राहिलेलं असतं आणि त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये त्याच्या त्याचे वडील हे शेतकरी असतात.
जेव्हा त्यांची जमीन विकून त्या त्याच जमिनीवरती एक कंपनी उभी राहते आणि त्यामध्येच तो कामाला लागतो, हे त्याला जेव्हा जाणवतं, जेव्हा कळतं, तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसतो. आणि त्या धक्क्यातून त्याला असं वाटतं की मी नोकर म्हणून जन्माला आलेलो नाही आहे, मी नोकर म्हणून काम करण्यासाठी इथे आलेलो नाही आहे, तर मी पण उद्योजकच होणार. आणि ह्या सगळ्या परिस्थितीत त्याच्या मनात खूप प्रश्न उभे राहतात. उद्योजक होण्याच्या मार्गावर त्याच्या खूप अडथळे तयार होतात आणि ह्या अडथळ्यांवर एका मराठी व्यक्तीच्या अडथळ्या उद्योजक होण्याच्या अडथळ्यांवर ही फिल्म बोलते. तर ही फिल्म सहा सप्टेंबरला गणपतीच्या काळातच, आपल्या गणपती उत्सवाच्या काळातच ही रिलीज होती आणि ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की गणपतीत तुम्ही ही फिल्म बघावी, आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर thank you.
या चित्रपटातील मुख्य नायिका म्हणून जे आहे संपदा गायकवाड, त्यांच्याकडून आपण त्यांच्या या भूमिकेविषयी जाणून घेतो. कसा चित्रपट मिळाला?
अ, मी या चित्रपटामध्ये नेहा नावाचं पात्र साकार करते आहे. नेहाचं जे कॅरेक्टर आहे ते थोडंसं भांडकुदळ आहे. तिची सांगण्याची पद्धत जी थोडी थोडीशी वेगळी आहे. माझंच जे आहे ते खरं अशा मताची ती आहे. तिचे वडील जे आहेत ते स्वतः स्वर्ग सरकारी नोकरीमध्ये कामाला असल्यामुळे तिला सरकारी नोकरीचे किंवा नोकरी क्षेत्रातले पर्क्स जे आहेत ते तिला चांगलेच माहीत आहेत. त्याच्यामुळे तिचं जे एक असं माइंडसेट बनलेलं आहे की कधी पण व्यवसायापेक्षा जी आहे नोकरी बरी. तर अशा माइंडसेटची ही जी आहे ती नेहा आणि या कॅरेक्टरचं इव्हॉल्युशन तुम्हाला पुढे चित्रपटामध्ये पाहायला मिळेल.
प्रेक्षकांना अपील करा चित्रपट.
श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन हा जो चित्रपट आहे हे तो अतिशय युनिक कन्सेप्टवरती झालेला आहे. जॉब स्कॅम्स जे आहे ते आजपर्यंत तरी मराठी आपल्या इंडस्ट्रीमध्ये अशा कुठल्या विषयावरती झालेलं नाही आहे चित्रपट. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला एक कंप्लीट पॅकेज मिळेल. तुम्हाला थ्रिलर मिळेल, तुम्हाला ॲक्शन मिळेल, तुम्हाला सोशल मेसेज मिळेल आणि हा सहकुटुंबासह पाहण्यासारखा चित्रपट आहे. तर नक्की जाऊन बघा सहा सप्टेंबरला.
धन्यवाद. मी धनराज खंडाळे, सात मराठी न्यूज. आपण मुख्य भूमिकेत या चित्रपटामध्ये आहात आणि तुमचं होम प्रोडक्शन आहे. होम प्रोडक्शनमध्ये काम करत असताना आपल्याला काय भावना जाणवतात किंवा त्रास असतो, कुठल्या टेन्शनमधून असतो आणि मुख्य रोल करताय आपण?
मला असं वाटतं की एक आई जेव्हा एका मुलाला जन्म देते, बाळाला जन्म देते, तेव्हा त्याला तिला अर्थातच कळ सोसावी लागते. पण त्याचा अर्थ असं नाही की त्या आईचं त्या मुलावर प्रेम नसतं. तर साधारण तशीच भावना आहे की होम प्रोडक्शन आहे म्हणून जास्त जास्त जिव्हाळा आहे, जास्त प्रेम आहे की आमचंच बाळ आहे, आमचंच लेकरू आहे. आणि मला असं वाटतं की श्रीयुत नॉन महाराष्ट्रीयन जो आमचा चित्रपट आहे, या चित्रपटामध्ये आम्ही सर्व नवीन कलाकारांना एक चान्स दिलेला आहे. आमचा म्युझिक डायरेक्टर पण आहे सुमेध मिर्जी.
आणि मी स्वतः पण नवीनच आहे. माझा हा दुसरा चित्रपट आहे. माझं नाव गौरव उपासनी आणि मी जनक सिंग याच्या भूमिकेत आहे. तर सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर गणेशोत्सवात हा सिनेमा रिलीज होतोय सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि नोकरी घोटाळ्यांवरती म्हणजे जॉब स्कॅम्सवरती हा पहिला मराठी चित्रपट आहे. दुसरी गोष्ट, आम्ही एक कन्सेप्ट जी या फिल्ममध्ये दाखवलेली आहे की मराठी तरुणांनी बिझनेस करायला पाहिजे आणि मराठी तरुणांनी जर त्यांच्यामध्ये ज्ञान आहे, त्यांच्याकडे हुशारी आहे, तर त्यांनी का हा विचार करावा की इतर जातीचे, इतर पंथाचे लोक फक्त व्यवसाय करू शकतात. तर हा पण एक आम्ही मेसेज दिलेला आहे. पण त्याचं ग्लॅमरस प्रेझेंटेशन आहे, खूप ग्लॅमरस सादरीकरण केलेलं आहे, जे आजच्या तरुण वर्गाला वर्गाला आवडतं. आजचा तरुण वर्ग, मी पण तरुण आहे, पण मला थोडंसं वाईट वाटतं की आजचा तरुण वर्ग हा दक्षिण भारतीय चित्रपट पाहतो, हॉलिवूड पाहतो, बॉलिवूड पाहतो, पण मराठी नाही बघत थिएटरमध्ये जाऊन. तर मला त्या तरुण वर्गाला थिएटरमध्ये खेचून आणायचं आहे.
मग गणेश उत्सवासारख्या एवढ्या मोठ्या सणामध्येच ते रिलीज करण्याचं धाडस का केलं?
धाडस नाही आहे, मला असं वाटतं हा उत्सव आहे. आपण धाडस का म्हणूया आपण? ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की आताच मला समजलं की दादा कोंडके हे पण गणेशोत्सवात रिलीज करायचे. त्यांचा आता ते खूप मोठे सुपरस्टार आहेत, आम्ही न्यूकमर आहोत, पण त्यांचा हेतू काय असेल? म्हणजे आपण एक थोडा विचार केला तर काय हेतू असेल की मराठी माणसांनी मराठी चित्रपटाला साजरा करावा आणि ते सुद्धा एवढ्या मोठ्या सणात. म्हणजे आज गणेशोत्सव, जर हिंदी चित्रपट आपण दिवाळीला जाऊन सुपरहिट करतो, पंधरा ऑगस्टला आपण हिंदी चित्रपट हिट करतो, क्रिसमसला करतो.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.